हॅलो.
हॅलो.
हां, सागरदादा कुठं आहे?
सागर दादा तर जरा बाहेर गेलेत, त्यांची बायको बोलते हो.
अहो, ते वाढदिवसाचं एक गाणं एक बसवायचं होतं.
हां हां हां.
म्हणून तुम्हाला फोन केला होता. ते दादा म्हणला होता करून देतो एकदम छान.
हं, हं.
मग तुम्हाला सांगितलं का लिहून घ्या म्हणून?
हां, मग ते म्हणले होते आम्हाला की लिहून घ्या, फोन आला तर म्हणून तुमचं.
बरं बरं.
घेते लिहून मी. सांगताय काय मग?
हां, सांगतो ना मग.
2 मिनटं थांबा, वही बी घेऊ द्या मला.
हां, घ्या घ्या.
हां, घेतलं, सांगा.
आप्पा फायटर.
आप्पा फायटर.
आप्पा फायटर.
आप्पा फायटर. हां, पुढं सांगा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
बरं, थांबा, लिहिते लिहिते. हां, सांगा तुम्ही.
आप्पा फायटर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा,
खमा खमा.
Come on come on.
अहो, तुम्हाला सांगतो तेवढं घ्या हो. खमा खमा कसं असं स्पिरिट आलं पाहिजे.
आता खमो खमो कसं लिहू मी, सांगा बरं तुम्ही कसं लिहायचं ते?
अहो, तसं आम्हाला गाणं लागलं का आम्हाला तसं ऐकायला येते हो. खमा खमा.
बरं, ठीक आहे. ठीक आहे, लिहिते. कमो हम्म, हम्म.
कसं झालं पाहिजे मॅडम माहिती आहे का? मी असं गाणं जर लावलं माझ्या वाढदिवसाच्या वेळेला तर भावभावकी गाव हे सगळं असे जळून खाक झाली पाहिजे.
आता जळून खाक झाल्यावर मग तुम्ही गाणं कुणाला ऐकवणार परत?
अहो, जळून खाक म्हणजे काय, त्यांना आग लावायची नाही हो.
मग?
म्हणजे असं गाणं लावलं का नाही, त्याने म्हणलं पाहिजे या आपा फायटरनं काय काय केलंय.
बरं, असं होय.
हा, म्हणजे असं आतनं जळली पाहिजे.
बरं बरं.
आता आपला वाढदिवस आल्यावर आपण बी असं करूया तसं करूया, ह्या झालं त्या झालं असं म्हणलं पाहिजे.
समजलं समजलं.
बरं, आपा फायटर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हम्म, हम्म.
खमा खमा. एव्हरीबडी.
एव्हरीबडी.
अहो, एव्हरीबडी.
बरं, एव्हरीबडी असतंय हो ते, एव्हरीबडी नसतंय ते.
खमा खमा आणि एव्हरीबडी म्हणलं का असं अशी काळजाला असं चिरणी पडली पाहिजे, असं वाटलं पाहिजे.
बरं, ठीक आहे, तुमची इच्छा आहे तर.
हां, ठीक आहे. परत पुढचं घ्यायचं आता.
हां, सांगा.
2 गुंठ जागा.
2 गुंठ जागा.
चांदीचं कडं.
चांदीचं कडं.
दांडगी मस्ती.
दांडगी मस्ती.
खमा खमा.
कमा कमा.
खमा खमा.
ठीक आहे, हां.
अहो, मी म्हणतो तसं लिहून घ्या हो. खमा खमा.
हां, come on come on.
Everybody.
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 हां.
एव्हरीबडी, एव्हरीबडी नाही, एव्हरीबडी.
ठीक आहे, ठीक आहे, लिहिते.
ऐकणारा एव्हरीबडी असं ऐकू गेलं. हॅलो.
हां, बोला ना.
हां, घेतलं का?
हो, लिहिते लिहिते. हां, सांगा, पुढचं सांगा की.
खमा खमा. एव्हरीबडी.
हां, बरं.
घेतलं का?
हो.
घेतलं का?
घेतलं घेतलं.
आता आता पुढचं पुढचं कडवं. हॅलो.
हां.
हां, दांडगी मस्ती.
हां, दांडगी मस्ती.
खिशात नाही पैसा.
हां.
मोद मोद धुंदाक.
बरं.
दांडगी मस्ती, खिशात नाही पैसा, मोद मोद धुंदाक. खमा खमा.
पुढं सांगा.
एव्हरीबडी. एव्हरीबडी. हा, मोद मोद धुंदाक. दांडगी मस्ती, खिशात नाही पैसा. आणि पुढं म्युझिक टाकायचं, ताना ना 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 ना.
आता हो, ही कुठनं आले मधनं? आता तर कॉमो कॉमो करत होता आणि मधनं ताना ना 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 कसं काय टाकायचं?
ताना ना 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 खमा खमा करायचं परत.
पण असं जुळत नाही म्हणते मी तुम्हाला.
न जुळायला काय आहो तुम्ही, या सध्याच्या युगात डीजे गाणं तर काय पाहिजे ते जुळते की, असं कसं म्हणताय?
नाही नाही, जुळतंय.
या जमान्यात जुळत नाही म्हणताय कसं हो तुम्ही?
अहो, तर जुळवायला तर सगळं
तुम्हाला गाणं लिहून द्यायचं आहे का मी दुसरं दुकान बघू सांगा.
अहो, लिहून देतो की आम्ही.
आलंच पाहिजे.
बरं, ठीक आहे बाबा, तुम्हाला वाटतंय तर घ्या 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 लिहून, मी सांगते तुम्हाला मॅच होत नाही.
सगळ्यात महत्वाचं ह्या गाण्यात माझ्या डीजे आहे ना, तुम्हाला सांगतो. खमो खमो एव्हरीबडी आणि ताना ना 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 मोद मोद धुंदाक हे आलंच पाहिजे.
बरोबर.
मोद मोद धुंदाक.
हम्म, हम्म. आणि
मोद मोद धुंदाक म्हणजे हत्ती कसा चालतो का नाही असा? ताला चालतो का नाही, त्या हत्तीची उपमा दिली आपा फायटरला, म्हणून मोद मोद धुंदाक म्हणायचं. हा, मग गाणे लिहून दिलं, वाचून दाखवा बरं जरा बघू.
वाचून जेवढं लिहून गेले तेवढं सांगते तुम्हाला.
हा, सांगा.
आपा फायटर. आप्पा फायटर. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. कमो कमो.
हा, खमो खमो.
हा, एव्हरीबडी.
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 नंतर जी काय तुमचं आहे ती मोद मोद धुंदा ना काय खिशात नाही पैसा आणि असलं काय काय
आणि ते एक राहिली की ताना ना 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 राहिली.
तिला असलाय ना ताना ना लिहिले.
लिहिलंय ना, हा.
हा, लिहिले, सगळं लिहिले.
बर, मग एकदा गाऊन दाखवता का?
आता हो, मी काय गाऊन दाखवू बाई?
दाखवाय गाऊन एकदा गाणं.
मी काय लता मंगेशकर आहे गाणं म्हणायला? तुम्ही काय चेष्टा लावली आहे आपलं?
काय हो, बरं ठीक आहे, आता ते सागरदादा आल्यावर सागरदादा सांगा तेवढं गाणं तयार करून द्या, माझा परवा दिवशी वाढदिवस आहे.
बरं बरं, सागर दादा म्हणलेत, मी पण टाकतो जरा माझ्या मनानं.
त्यांचं बी अजून काय नवीन काय असेल तर टाका, पण सगळ्यात महत्वाचं खमो खमो एव्हरीबडी उ उ आणि दुसरं जे हे आहे का नाही मोद मोद धुंदा का ताना ना ना ह्यात बदल करायचा नाही बघा.
आणि
दुसरं काय बी बदल करा चालतोय.
चालते.
हा, ठीक आहे.